पुढची एक महत्त्वाची बातमी मुंबईतून. किरीट सोमय्या यांनी आपल्या प्रचाराची तयारी केली आहे. प्रचार दौऱ्याची कार्यक्रम पत्रिका ही प्रसिद्ध करण्यात आली आणि shivsena भाजपची अद्याप या संदर्भात दिलजमाई काही झालेली नाही, अजूनही उमेदवार घोषित नाही आणि तरी सुद्धा किरीट सोमय्या यांनी प्रचाराची तयारी केली आहे. आपल्या प्रचार दौऱ्याची कार्यक्रम पत्रिका किरीट सोमय्या यांनी प्रसिद्ध केली आहे. यावरून किरीट सोमय्यांचा आत्मविश्वास आपल्याला दिसतोय. मात्र या ठिकाणच्या उमेदवारीवरून shivsena भाजपची अद्याप काही दिलजमाई झालेली नाही. मात्र ही जी कार्यक्रम पत्रिका आहे ती किरीट सोमय्या यांच्या प्रचाराची आहे, प्रचार दौऱ्याची आहे आणि याच संदर्भातली माहिती आपण घेणार आहोत. हेमंत बिर्जे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. हेमंत, किरीट सोमय्यांचा आत्मविश्वास इतका की त्यांनी आपली प्रचाराची कार्यक्रम पत्रिका सुद्धा तयार केली, काय माहिती एकूणच?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.